पहिला प्रश्न, हवामान परिषद 2024 कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय ए राजस्थान, बी केरळ, सी गुजरात, डी महाराष्ट्र. उत्तर आहे पर्याय डी महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, 10वी व्हायब्रंट परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? पर्याय ए केरळ, बी तामिळनाडू, सी गुजरात, डी महाराष्ट्र. उत्तर आहे सी गुजरात या ठिकाणी. पुढचा प्रश्न.